शिवसैनिकासमोर, त्या अँटी करप्शनचं सुप्रिटेंडेंट समोर जाहीरपणे आत्महत्या करेल, जाहीरपणे गळफास घेईल. काल अँटी करप्शन विभागाने अचानक रात्री सात वाजता नोटीस दिली आणि साडेसात वाजता माझ्या दोघी बंगल्यावरती छापा टाकला आणि बंगल्याचे पूर्ण सर्च केल्या गेल्यानंतर त्यापूर्वी अँटी करप्शनने गुन्हे दाखल केले. फोर्जरी म्हणून एक चारशे वीसचा त्यांनी गुन्हा दाखल केला. माझ्या त्रेपन्न वर्षाच्या लाईफमध्ये मी कधी फोर्जरी केलेली नाही, साधी एन सी सुद्धा दाखल नाही. त्यामुळे मला हे हा विषय जास्त जिव्हारी लागला. राहायला ज्या बडगुजर कंपनीमध्ये स्थापना मी केली, निवडणूक मला लढवायची होती. दोन हजार सहाला मी कंपनीतून रिटायर झालो. सर्व गव्हर्नमेंटचे इव्हिडन्स सोबत आहेत. डीड ऑफ रजिस्टर ऑफ होमकडे did register झालं. त्यानंतर कोर्ट पिटिशन झालं आणि कोर्ट पिटिशनमध्ये ऑर्डर झाली दोन हजार अकराला आणि ऑर्डरमध्ये जे आज अँटी करप्शनने जे मुद्दे मांडलेले आहेत ते कोर्ट ऑर्डरमध्ये स्पष्टपणे दिलेले आहेत. अँटी करप्शनला कोर्टाची ऑर्डर झालेली माहीत नव्हती का? ही कोर्टाची ऑर्डर आहे. ज्या गुन्ह्या ज्या त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत की तुमची नियुक्ती कधी झाली आणि सेवानिवृत्ती कधी झाली, दोन्ही या ठिकाणी तीस अकरा दोन हजार सहाला सदर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे या कंपनीचे मालकी हक्कातून भागीदार रूपांतर करण्यात आलेले आहे. या कंपनीचे अनुक्रमांक Sudhakar Badgujar, रामदास शिंदे, सुरेश चव्हाण या तिघांची नियुक्ती झाली आहे. आणि नंतर त्याप्रमाणे सामनेवाला तीन यांनी दिनांक सत्तरवा स सचिव अनुज्ञापक मंडळ मुंबई यांच्या पत्राची सत्यप्रत दाखल केली असून पत्रांना सचिव अनुज्ञापक मंडळ यांनी बडगुजर कंपनी नऊ सात दोन हजार सात रोजी संदर्भित पत्रानुसार सहा बारा दोन हजार सहा रोजी झालेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे आपल्या अनुनापती भागीदारीपैकी सुधाकर विका बडगुजर यांची निवृत्ती रद्द करण्यात आली आहे. ही कोर्ट ऑर्डरमध्ये आहे. आणि नऊ नंबरचा मुद्दा जो त्यांनी सेक्शन तेरा एक व तेरा दोन नुसार जी नोटीस बजावलेली आहे त्या मुद्दा क्रमांक नऊ मध्ये ते आलेलं आहे आणि कोर्ट ऑर्डर त्यामध्ये पास झालेली आहे. असे असताना दोन हजार चौदा मध्ये तक्रार केली असताना अँटी करप्शनला दहा वर्ष का लागले माझं डीड तपासायला? एका दिवस सिंग एका दिवसाचं काम होतं, दोन दिवसाचं काम होतं, पाच दिवसाचं काम होतं. म्हणजे अन्याय करण्याच्या दृष्टीने कोणाच्या दबावाखाली पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसांनी थोडंसं संयम ठेवला पाहिजे, पडताळणी केली पाहिजे. गेल्या मागच्या मॅटरमध्ये सुद्धा म्युन्सिपल कामगार सेनेच्या कर अध्यक्षपदाची ज्यावेळेस निवड झाली त्यावेळेस सुद्धा दीपाली खन्ना यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशननी नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं कार्यालय सील केलं. त्याविरोधात उच्च न्यायालयात आम्ही गेलो. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिलेत. त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी अक्षरशः विड्रॉ केली केस. त्यांनी सांगितलं तुम्ही विड्रॉ करता का आम्ही ॲक्शन घेऊ. पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही विड्रॉ करतो. मग विड्रॉ करायची होती तुम्हाला तर मग कारवाई कशाला केली आणि चुकीचा बदनामी कशाला केली आमची?
आणि त्यांच्या विरोधात ह्युमन राईट्समध्ये माझी केस चालू आहे. म्हणजे आम्हाला संघर्ष करायचा नाही पोलिसांशी, परंतु चुकीच्या केसेस दाखल करणं शिवसैनिकावरती हे चुकीचं आहे. तर ह्या शिवसैनिकासमोर, त्या अँटी करप्शनचं सुप्रिटेंडेंट समोर जाहीरपणे आत्महत्या करेल, जाहीरपणे गळफास घेईल. एवढं नालायकपणा. माझ्या त्रेपन्न वर्ष लाईफमध्ये कधी मी हे नाही केलं, साधी एनसी सुद्धा नाही. जे गुन्हे आहेत माझ्यावरती आंदोलनाचे, याचे त्याचे गुन्हे आहेत, कागदपत्र खोटं बोलणं, ओढून ताडून केस आणायची आणि त्रास द्यायचा शिवसैनिकांना. अरे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे. हे सर्व व्यासपीठावर बसलेले सगळे अगदी रक्त गोठलेले तळपायचे त्यांचे, एवढे अनुभव आहे त्यांचे. तर मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे, चुकीचे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही केले गुन्हे दाखल केलेले आहेतच आता, हे या प्रोसेसमधनं मला जावंच लागेल, परंतु अशी कारवाई, अन्यायकारक कारवाई कुठल्याही शिवसैनिकावर करू नका. सत्ता येत असते, सत्ता जात असते, सत्तेचा उन्माद जास्त दिवस चालत नाही. कपाळावरती अमरपट्टा घेऊन कोणी आलेलं नाही. सामान्य शिवसैनिकांना, सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.